जायकवाडीतून पाण्याचा विसर्ग कमी होत चाललाय. नागरिकांनी आता घाबरू नये. पाणी कमी झाल्यानंतर कॅम्पमध्ये थांबलेल्या जालना जिल्ह्यातल्या 8000 पूरग्रस्तांचा परतीचा प्रवास सुरू होणार आहे. जिल्हाधिकारी अशिमा मित्तल यांची माहिती. जायकवाडी धरणातून विक्रमी पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आला होता. त्यामुळे जालना जिल्ह्यातल्या गोदाकाठातील अनेक गावाच्या नागरिकांना स्थलांतर केले होते. जवळपास जिल्हा प्रशासनाने जालना जिल्ह्यातील 8000 लोकांना कॅम्पमध्ये स्थलांतर केले होते. मात्र आता जायकवाडी धरणातून पाण्याचा विसर्ग कमी होत चाललाय. त्यामुळे पाणी कमी झाल्यानंतर विविध ठिकाणी कॅम्पमध्ये थांबलेल्या पूरग्रस्तांचा परतीचा प्रवास सुरू होणार असल्याची माहिती जालन्याच्या जिल्हाधिकारी अशिमा मित्तल यांनी दिली आहे. तर नागरिकांनी घाबरू नये, प्रशासकीय यंत्रणा सज्ज असल्याचे देखील त्यांनी सांगितले. मेडिकल कॅम्प आणि जेवणाची सोय केली जात आहे. सर्व यंत्रणा दिवस रात्र काम करत आहे. प्रत्येक व्यक्ती सुरक्षित आहे. प्रशासनाला सहकार्य करावे. नुकसान झालेल्याचे नुकसान पंचनामे लवकर सुरू होणार असल्याचा जालना जिल्हाधिकारी अशिमा मित्तल यांनी म्हटलंय.
नमस्कार, मी जालना जिल्हाधिकारी आशिमा मित्तल आपल्याला सांगू इच्छिते की आपल्याला आता जे वॉर्निंग साईन भेटले होते ते आता कमी झालेले आहे. जायकवाडीतून आता जे डिस्चार्ज आहे ते कमी होत चाललं आहे, म्हणून आता घाबरू नका. आता पाणी कमी झाल्यानंतर जे काही लोक आपल्यासोबत 8000 लोक रात्री कॅम्पमध्ये थांबले होते, त्यांना परतीच्या प्रवासासाठी आमची तयारी सुरू झालेली आहे. याच्यासोबत मेडिकल कॅम्पसुद्धा लावण्यात आलेले आहे, जेवणाची सोयीसुद्धा करण्यात आलेली आहे आणि आपली पूर्ण टीम रात्रभर आपले सगळे प्रांत, आपले तहसीलदार, मंडल अधिकारी, ग्रामसेवक, पूर्ण जिल्हा परिषदेची यंत्रणा, कृषी यंत्रणा सगळं पूर्ण रातभर फील्डवरती थांबलेले आहेत आणि आज आपला प्रत्येक व्यक्ती सेफ आहेत. तर मी आपली टीमचे सुद्धा अभिनंदन करते आणि लोकांना विनंती करू इच्छिते की प्रशासनासोबत सहकार्य करावे. पंचनामे लवकर होणार आहे. व्यक्तिगत जे काही मोबदला दिला जातो ते पण त्याच्यासाठी सुद्धा आजपासून पंचनामे जे काल रात्री नुकसान झाला आजपासून सुरू होत आहेत. तर मी सगळ्यांना परत विनंती करेन की सहकार्य करावं आणि घाबरू नका. परतीचा प्रवास आता सुरू होणार आहे. धन्यवाद.